ठाकरे आणि पवारांना सहानुभूती, छगन भुजबळ यांचं मोठं वक्तव्य. दिलीप वळसे पाटील यांच्यानंतर आता भुजबळांना सुद्धा तेच वाटतंय. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी नुकतंच माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्याबाबत एक महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे. त्यांच्या या वक्तव्याची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. सध्याच्या लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांना सहानुभूतीची लाट मिळेल असं दिलीप वळसे पाटील यांनी म्हणालेले आहेत. त्यांच्या वक्तव्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मंत्री छगन भुजबळ यांचं देखील तसंच मोठं वक्तव्य समोर आलेलं आहे. शरद पवार आणि ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना सहानुभूती आहे असं छगन भुजबळ म्हणालेले आहेत. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या सभांना सहानुभूतीमुळेच गर्दी झाली असं वक्तव्य छगन भुजबळ यांनी केलेलं आहे. तसेच सहानुभूतीचं रूपांतर मतपेटीत कसं होतं हे 4 जूनला कळेल असंही भुजबळ म्हणाले आहेत. ज्या अर्थाने त्यांच्या सभा एवढ्या मोठ्या होत आहेत, शरद पवार असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, त्या अर्थी त्यांच्याभोवती एक सहानुभूती त्यांच्यासोबत आहे असं मी म्हटलेलं आहे आणि ते सगळं त्याच्याशिवाय मोठमोठ्या सभा झाल्या नसत्या. त्यांच्या पाठीमागे काही सहानुभूती आहे आणि ती असणार, यात काही वाद नाही. पण आता त्या सहानुभूतीचं रूपांतर मतपेटीत कसं आणि किती होतं ते आपल्याला 4 जूनला कळेल असंही छगन भुजबळ म्हणालेले आहेत.
या अर्थी त्यांच्या मिटिंग्स एवढ्या मोठ्या होत आहेत, शरद पवारांच्या असेल, उद्धव ठाकरेच्या, त्या अर्थी काही एक सहानुभूती त्यांच्याबरोबर आहे हे मी म्हटलेलं आहे, ते आलं आहे सगळं. काय ते आता म्हणतात, मी अगोदर म्हटलं, एवढंच आहे. कारण नाहीतर एवढी मोठ्या मिटिंग झाल्या नसत्या ना. जर सगळेचे सगळे आमच्याकडे आलेत आमदार, तर मग त्यांची मिटिंग एवढी मोठी का व्हावी? तर काही सहानुभूती त्यांच्या पाठीमागे जरूर आहे आणि असणार ते, त्याच्यात काही वाद नाही. पण आता त्या सहानुभूतीचं रूपांतर मतपेटीत कसं आणि किती होतं आहे ते आपल्याला 4 तारखेनंतर कळेल.
Bureau report, SBN Marathi, Nashik.